जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहिती होतं आपला Shaurya Goat Farm या नावाने आपलं एक गोट फार्म पण आहे आणि सोबतच आपण जसं शेळी पालन करत होतो ना, तर मनामध्ये कुठेतरी एक असा म्हणजे एक विचार निर्माण झाला मित्रांनो की आपण शेळी पालनाबरोबर कुठला व्यवसाय करू शकतो बुवा. मग ऑप्शन तर भरपूर होते, जसं की डेअरीसाठी आपण गाय गाई किंवा म्हशींचं पालन करू शकत होतो किंवा बऱ्याच अशा काही गोष्टी होत्या. मग आपलं मूळ म्हणजे शेळी पालन आणि बोकड पालन हे होतं आणि अजून पण चालू आहे. तर एक विचार आला की आपण त्याच्या जोडीला कुठला एक चांगला व्यवसाय करू शकतो बुवा, जेणेकरून एवढी मेहनत होणार नाही, म्हणजे त्या व्यवसायाव्यतिरिक्त आपण इन्कमचा सोर्स म्हणून एक दुसरा कोणता व्यवसाय चूज करू शकतो बुवा. तर मनामध्ये एक संकल्पना निर्माण झाली की आपण गावरान कुक्कुटपालन सुरू करायचं. याचा फायदा मित्रांनो असा की आपल्या जसं शेळी पालन आहे, शेळी पालनामध्ये याचा खूप छान रोल असतो कुक्कुटपालनाचा. जसं की आपल्या शेळींची जी होणारी विष्ठा असते, जसं की लेंड्या असतात, त्या लेंड्यांमध्ये खूप काही अशा वर्मीज असतात, त्या वर्मी आपल्या या कोंबड्या नॅचरल पद्धतीने खात असतात. सोबतच त्या शेळींच्या अंगावर गोचीड असतील, पिसा असतील किंवा आपला फार्मवर ज्या गोचीड बाहेरच्या गोचीड पिसांपासून जे होणारा अटॅक असेल ना आपल्या शेळींवर, तो पण वाचवायचा ह्या कोंबड्या काम करत असतात मित्रांनो. म्हणून आपण गावरान कुक्कुटपालन करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. तर एकदम छोट्या लेवलने आपण आता ही जस्ट सुरुवात केलेली आहे. तर बघू आता आपण जसं जसं ह्या व्यवसायामध्ये आपल्याला इम्प्रुव्हमेंट भेटत चालेल तसं तसं आपण या व्यवसायातला खूप चांगल्या लेवलने घेऊन जायचा प्रयत्न करू, जसं आपण आपला शेळी पालनाचा फार्म घेऊन गेलेलो त्याच पद्धतीने. तर मित्रांनो, आपण ह्या गावरानी कोंबडींना जसं एकदम नॅचरल पद्धतीने सांभाळायचा प्रयत्न केलेला आहे. आपण तीन कंपार्टमेंट केलेले आहे. जसं शेळी पालनासाठी आपलं जे मेन शेड आहे त्या शेडमध्ये आपण त्यांना सकाळी सोडत असतो. इथून रात्री ह्या निवाऱ्यासाठी किंवा सिक्युरिटीसाठी आपण रात्री इथे ठेवत असतो. सकाळी आपण त्या शेडमध्ये सोडतो, त्याच्यानंतर दुपारी आपण ओपन प्लेसमध्ये सोडतो. मी तुम्हाला नंबर वाईज तुम्हाला सगळं दाखवेल की सेकंड मध्ये सेकंड कंपार्टमेंटमध्ये सोडण्याची आपली आपली प्रोसेस किंवा त्याच्यानंतर आपण ओपन कंपार्टमेंटमध्ये सोडण्याची प्रोसेस. तर आपण नॅचरल पद्धतीने कशा आपल्या कोंबड्या सांभाळत असतो हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण व्हिडिओ खूप छान असणार आहे. कारण म्हणतात ना की मला कुठला व्यवसाय करायला सोपा जाईल किंवा माझ्या मनामध्ये कुठले तरी व्यवसाय करायची इच्छा निर्माण झालेली आहे बुवा, तर मी कसा सुरुवात करू, तर त्याचे त्याच्यासाठी तुम्हाला खूप छान असं मोटिवेशन मिळणार आहे मित्रांनो. तो व्हिडिओ तुम्ही कृपया शेवटपर्यंत बघा. खूप छोट्या लेवलने आणि एक नैसर्गिक पद्धतीने आपण सुरुवात केलेली आहे. अत्यंत कमी भांडवल गुंतवून कसा छान मध्ये छान आपण व्यवसाय करू शकतो हा सांगायचा प्रयत्न मी तुम्हाला केला मित्रांनो. तर नॅचरली फीड सांगायचं म्हटलं तर तुम्हाला हे बघा मित्रांनो, हे आपल्या घरामध्ये वेस्टेज असतं, जसं दान वगैरे असेल किंवा थोडं तांदूळ असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, थोडासा असा याचा भरडा केलेला आहे. आणि सोबतच आपल्या घरामध्ये जसा भाजीपाला असतो त्याचं वेस्टेज वगैरे जे निघतं ना मित्रांनो, तेच जसं याच्यामध्ये पालक असेल किंवा हा पेरू असेल किंवा शेपू असेल, याच गोष्टी आपण या आपल्या कोंबडींना टाकत असतो मित्रांनो. कारण गावरानी कोंबडी ही जातच मुळात म्हणजे नैसर्गिक हा पक्षी मित्रांनो. पक्षी कसं असतं ना की कधी दाणे खातो, कधी फुलं खातो, कधी फळं खातो, तर कधी गवत सुद्धा खातो किंवा कधी घास खातो. तर ह्याच गोष्टी आपण द्यायचा त्यांना प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर बघा तुम्ही ह्या कशा पद्धतीने खात असतात गावरानी, हे बघा मित्रांनो.
तर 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 मित्रांनो हा बघा आता हा पालक त्यांना खूप आवडतो मित्रांनो आणि खूप छान पद्धतीने पण खातात या. जसं आता बघा तुम्ही मित्रांनो, आपण ह्या जस्ट आता वीस कोंबड्या आणि तीन कोंबडे आपण आणलेले आणि हे आपल्या शेळी पालनासोबतच आपण एक छोटासा प्रयोग करण्याचा निर्णय घेतला आणि तोच यशस्वीरित्या पाड पाडायचाही प्रयत्न करू मित्रांनो. आपण जसं आपल्या शेळी पालनात आपल्याला जसं यश आलेलं आहे त्याच पद्धतीने, त्याच अनुषंगाने आणि त्याच जोशने, त्याच उमेदीने आपण हा आपला व्यवसाय पण यशाच्या शिखरावर घेऊन जायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, बघत राहा, तुम्हाला खूप खूप छान म्हणजे खूप छान अशा गोष्टी शिकायला मिळणार आहे मित्रांनो. आता या जनरली आपल्या गावरानी कोंबड्या आहेत मित्रांनो. या गावरानी कोंबडींपासून आपण आपलं हे घरचं होम ब्रीडचं प्रोडक्शन तयार करणार आहे आणि ह्याच कोंबड्या बसवायच्या, यांच्या येणाऱ्या अंड्यापासून ह्याच कोंबड्या आपण बसवायच्या आणि आपलं हे ब्रीड आपण डेव्हलप करायचंय. कारण जनरली आता काय झालेलं ना, गावरानी कोंबडी भेटणं हे जरा मुश्किल झालेलं आहे, जनरली भेटत नाही. या घरगुती कोंबड्या मित्रांनो कुठून कुठून आपण एक एक दोन दोन अशा कोंबड्या आणलेल्या आणि अशा ज्या आपण त्यांना एकत्र केलेल्या आहे. तर हा असा आपला सेटअप आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता सेकंड कंपार्टमेंट दाखवतो. हे बघा, हा सॉरी, जसं पाण्यासाठी आपण ही अशी सोय केलेली आहे या कोंबडींना. बघा तुम्हाला पाण्यासाठी असं एकदम नॅचरल पद्धतीने, सोबतच त्यांना बसण्यासाठी हा पक्षी प्रजातीतला हा ब्रीड असतो मित्रांनो, म्हणून तो वरती राहायला कधी पसंत करत असतो, कधी जमिनीत राहायला पसंत करत असतो, म्हणून आपण हे अशा पद्धतीने हा सांगाडा बनवलेला आहे. तो बघा, तो कोंबडा तुम्हाला दिसत असेल, ते कधी खाली तर कधी वरती, तर कधी खाली तर कधी वरती, असा हा दिनक्रम त्यांचा चालूच असतो. यासाठी आपण हे असं नॅचरल पद्धतीने हे तयार केलेलं आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता सेकंड कंपार्टमेंट दाखवतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण त्या कंपार्टमेंट मधून ज्यावेळेस सकाळी त्यांना आपण बाहेर काढतो, जसं आपल्या शेळ्या आहे ना चरायला चालले जाताना, म्हणजे बाहेर चालल्या जाताना, तर मग आपण त्या कोंबडींना तिथून इकडे काढतो. म्हणजे हा ओपन प्लेस आहे. ओपन म्हटल्यापेक्षा सेकंड सेकंड हा कंपार्टमेंट केलेला आहे आपण. याचा फायदा सांगतो मित्रांनो तुम्हाला की याच्यामध्ये कसं ना, आपल्या शेळींच्या ज्या लेंड्या वगैरे असतात किंवा शेळींच्या अंगावरची जी गोचिड असेल, पिसा असतील किंवा जे काही वर्मीज असतील, तर त्या खायचं खूप हे छान काम करत असतात मित्रांनो. तर आपण जसं या शेळींच्या गव्हाणी वगैरे होत्या ह्याचा आपण त्यांचा इस्तेमाल करून घेतलाय आपल्या या कुक्कुटपालनामध्ये. जसं की आता बघा ह्या गव्हाणी इथं शेळींना तर आपला जनरली बाहेर चारा असतो, पण ह्या सध्या गव्हाणींमध्ये आपण या कोंबडींना असं भुस भुसकट वगैरे टाकलेलं आहे. जसं शेळींना आपण चारा टाकतच असतो, तर त्याचाही फायदा असा होतो की या कोंबड्यांना जेवढं खाली त्यांना चरायचं किंवा खायचं तेवढं खाता आणि नंतर मग काय करता की याच्यावर येऊन बसता. म्हणजे त्यांना खेळण्यासाठी एक मनोरंजनासाठी एक जागा होऊन जाते. जशी आपली शेळींची मोठी गव्हाण होती, <clears throat> या गव्हाणीवर पण कोंबड्या आरामात बसतात, इथं वरती बसतात, इथं बसतात किंवा मध्ये त्या आपण जो भुसा टाकलेला असतो शेळींसाठी त्याच्यावर पण त्या येतात, कुदतात, उठतात, बसतात. म्हणजे हा सेकंड कंपार्टमेंट मित्रांनो. म्हणजे जसं की सगळ्या पूर्ण रात्रभर आणि त्याच्यानंतर सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत त्या कंपार्टमेंट असतात आणि दिवसाच्या जवळजवळ म्हणजे बारा ते एक वाजेपर्यंत आपण ह्या इथं ठेवत असतो. इथं म्हणजे जनरली आपल्या लेंड्या वगैरे सगळ्या शेळींच्या ते खात असतात. मग याच्यानंतर आपण आपल्या कोंबडींना इकडे बाहेर सोडत असतो ओपन प्लेसमध्ये. हा इकडे ओपन प्लेसमध्ये मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच मी ओपन प्लेसमध्ये आपल्या शेळ्या आपल्या कोंबड्या कशा चरतात बॉस. तिकडे एक उकरड्याची गार आहे, त्या गारवर आपण त्या कोंबड्या सोडलेल्या असतात. मग म्हणजे कसं ना तिथं नॅचरल पद्धतीने त्यांना त्यांना त्यांचा व्यायाम होत असतो, त्यांना मनोरंजन होत असतं आणि त्या व्यवस्थित पद्धतीने तिथं त्यांच्या शरीराचा व्यायाम करत असतात. व्यायाम करत असतात म्हणजे काय की असं उकरून उकरून खात असतात. आता तुम्हाला आपल्या कोंबडींना अंड देण्यासाठी आपण जागा बनवली, ती जागाही दाखवतो मित्रांनो तुम्हाला. म्हणजे जसं जी कोंबडी चरायची ती चरते किंवा जिला फिरायचे ती फिरते किंवा जिला जिकडे जायचं ती जाते. आणि आपण हे अंड देण्यासाठी त्यांना जागा पण केलेली आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ज्या कोंबड्या अंडा अंड्यावर आहे आपल्याला <clears throat> त्या कोंबडींना अंड देण्यासाठी आपण अशी जागा बनवलेली आहे. जसं की हे कॅरेट आहे मित्रांनो, या कॅरेटमध्ये आपण असा भुसकट वगैरे टाकलेला आहे. कोंबडी येते, इथं बसते व्यवस्थित पद्धतीने अंड देण्यासाठी तिला काही डिस्टर्बन्स वगैरे होत नाही, म्हणून तिथं प्रॉपर पद्धतीने अंड देते. म्हणजे बघा तुम्हाला बघू शकता तुम्ही, हे असे कॅरेट आपण बांधलेले मित्रांनो. या कॅरेटमध्ये मस्त निवांत बसते आणि अंड द्यायचा प्रयत्न करत असते मित्रांनो. तर हा आपला सेकंड कंपार्टमेंट होता मित्रांनो. चला आता तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आपल्या थर्ड कंप थर्ड वाल्या कंपार्टमेंटमध्ये, जिथं आपण नैसर्गिक पद्धतीने ओपन प्लेस मध्ये कोंबडींना कसं सोडत असतो किंवा उके आपल्या उकरड्यावर कोंबड्या कशा पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने चरत असतात किंवा त्या खाद्य खात असतात ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण अशा पद्धतीने ना त्यांना असा ओपन प्लेस मध्ये सोडत असतो. अं, जेव्हा दुपारची वेळ असेल किंवा संध्याकाळची वेळ असेल त्यावेळेस आपण त्यांना असं ओपन प्लेस मध्ये सोडत असतो. याचा फायदा असा असतो मित्रांनो, इथं आपली खताची गार आहे, म्हणजे इथं आपल्या शेळींचं जे खत येतं ना, म्हणजे लेंडी येते ना, ती लेंडी आपण इथं टाकतो आणि त्या लेंडीवर त्यांना जे नॅचरली फीड असतं ना ते भेटत असतं. म्हणजे हा उकिरडा असतो ना कोंबड्यांसाठी त्यांचा एकदम आवडता पदार्थ असतो.
याच्याने त्यांच्या शरीराची एक्सरसाइज होत असते. जसं की पायाने खत कोरणं झालं किंवा खतात बसून पंखांना असं इकडे तिकडे फिरवणं झालं. सोबतच खतांमध्ये जे वर्मी असतात किंवा आळ्या असतात किंवा कीटक असतात, ते कीटक पण त्यांना खूप आवडतात आणि ते आवडीने खात असतात मित्रांनो. तर तुमच्याकडे पण असं छोट्या मोठ्या लेवलने जर कुक्कुटपालन असेल ना, तर तुम्ही अशी खताची गार करून ठेवणं हे खूप गरजेचं असतं. याच्याने काय असतं ना की तुम्ही आर्टिफिशियली जेवढं फीड टाकत असाल त्यांना तर ते तुम्ही टाकणारच आहात, पण हिची जी नॅचरली हिची जी नॅचरल पॉवर आहे, जसं की जंगलामध्ये राहणं किंवा असं उकिरड्यावर राहणं किंवा असं एकदम मुक्त संचार पद्धतीने राहणं, तर ती कला कुठेतरी म्हणजे ना त्याचा याला फायदा होत असतो, जेणेकरून ती आपली नॅचरली कुवत विसरणार नाही आणि तिची ग्रोथ चांगली होईल. जसं हे बघा, तुम्ही बघू शकता इथं पायाने खत उकरत असते, म्हणजे याच्याने तिची ग्रोथ चांगली होत असते मित्रांनो, कारण शरीराची झीज होत असते, व्यायाम होत असतो आणि याच्याने तिला खायला इंटरेस्ट खूप म्हणजे तिची भूक भूक वाढत असते मित्रांनो. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा मित्रांनो किती आवडीने किती किती आवडीने खाता इथं बघा ते चारा, हे बघा. तर हे असं एक नियोजन आहे मित्रांनो आपलं गावरान कुक्कुटपालनाचं. तर अशा नॅचरल पद्धतीने आपण आपल्या फार्मवर या कोंबड्या ठेवलेल्या आहे मित्रांनो. तर छोट्या लेवलनेच आहे, जसं हळूहळू आपल्याला याच्यातनं जसं खूड बसेल कोंबडी, त्या खूड कोंबडीकडनं आपण पिल्ले काढायचा प्रयत्न करू. निश्चितच अंडे बसवू, अंडे कोंबडी बसवू, अंड्यांवर कोंबडी बसवू आणि त्याच्याकडनं आपण प्रोडक्शन घ्यायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जसं की आपलं होम ब्रीडच तयार करणार आहे मित्रांनो आपण. याचा फायदा आहे ना, तुम्हाला तर माहितीच असेल मित्रांनो, ही कोंबडी कीटक नाशकाचं पण काम करत असते. जसं आपल्या फार्मवर गोचीड, पिसा, उवा या गोष्टी होऊ देत नाही. जसं हे बघा इथं अशी माती उकरून खाणं किंवा असं नवीन नवीन गवताड उगलेलं असतं ना, म्हणजे गवत उगलेलं असतं ना, त्याच्यावर आलेली जे फुलं असतात, पानं असतात, तुमच्या बीज असतात, ते आपण खूप आवडीने खात असतात या. तर अशा पद्धतीने आपण आपल्या कोंबड्या नॅचरल पद्धतीने आपल्या फार्मवर पाळल्या आहे मित्रांनो. असं काही बंदिस्त नाहीये. अं, थोडा ओपन प्लेस त्यांच्यासाठी हा केलेला होता आपण आणि त्या ओपन प्लेसचा आपण फायदा त्यांच्यासाठी करून घेतलेला आहे. तर एकंदरीत सांगायचा हेतू एवढाच होता मित्रांनो, तो तुम्ही कुक्कुटपालन करत असाल किंवा शेळीपालन करत असाल, एकदम मोठ्या लेवलने जर तुम्हाला ऍडजस्ट होत नसेल ना, तर छोट्या लेवलने तुम्ही सुरुवात करा. याचा फायदा असा असतो मित्रांनो, छोट्या खाणी तुम्ही सुरुवात करताना तर लॉस झेलायची हिंमतही तुमच्यामध्ये असते आणि छोट्यापासून सुरुवात करा, छोट्यापासून तुम्ही मोठ्याकडे जायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला शिक काही खूप काही अशा गोष्टी शिकायला भेटतील, त्याच्यात तुम्हाला काय काय बदल करायचे हे पण हे पण कळेल तुम्हाला आणि आपला व्यवसाय हळूहळू प्रगतीच्या मार्गावर जात राहील.
आणि म्हणजे कसं असतं ना की कुठलाही चित्रप आपण पाळू शकतो, पाळून तर घेतो पण त्याची मार्केटिंग होत नाही. म्हणजे याच्याने काय होतं ना, तुम्हाला छोट्या लेवलला सुरुवात करताना तर त्याची मार्केटिंग करण्यासाठी तुमच्याकडे आयडिया आयडिया पण येण्याचा चान्सेस खूप छान छान असतो. तुमची ओळख होते, तुमच्या एरियामध्ये तुमचं नाव होतं. जसं की तुमच्याकडे गावरानी कोंबडी म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे गावरानी अंडा असणारच आहे, लोकांना माहिती पडणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मोठ्या लेवललाही जरी सुरुवात केली तरी आपल्याकडे मार्केटिंगला त्याला एवढा प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून खूप छान आहे मित्रांनो. तर एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आणि आपल्या कोंबड्या किंवा आपल्या ह्या नैसर्गिक पद्धतीने केलेलं आपण संगोपन, तिच्या निव कोंबडींच्या निवाऱ्यासाठी केलेली आपण ही जागा कशी वाटली ही जरूर कळवा मित्रांनो. आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला आवडला असेल तर त्याला लाईक जरूर करा. आपण इथंच थांबू मित्रांनो. जय शिवराय.